महाराष्ट्रात शिक्षक पात्रता परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत ही माहिती समोर आलेली आहे. शासन निर्णय दिनांक 23 ऑगस्ट 2013 अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता म्हणजेच TET ही जी परीक्षा आहे, ही परीक्षा रविवारी दिनांक 23/11/2025 रोजी घेण्याचे नियोजित आहे. तर 23 नोव्हेंबरला सर्वांची एक्झाम होणार आहे मित्रांनो. सोबतच सदर परीक्षेची ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची कालावधी म्हणजेच ऑनलाईन फॉर्म भरण्याची कालावधी ही होती 15/9/2025 ते 3/10/2025 पर्यंत. परंतु महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी, पूर परिस्थिती निर्माण झाल्याने परीक्षार्थी म्हणजेच उमेदवारांना ऑनलाईन आवेदनपत्र भरण्यास अडचणींना सामोरे जावे लागल्याने परीक्षार्थी उमेदवारांना ऑनलाईन आवेदनपत्र भरण्यासाठी 4/10/25 म्हणजेच 4 ऑक्टोबर 2025 ते 9 ऑक्टोबर 2025 रात्री 12 वाजेपर्यंत मुदत वाढ देण्यात आली आहे मित्रांनो. आधी 3 म्हणजेच आजच्या तारखेपर्यंतही आपण फॉर्म भरू शकत होतो, आता तुम्ही 9/10/2025 या तारखेपर्यंत फॉर्म भरू शकता. तर ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे राहिले असतील त्यांनी आपले फॉर्म व्यवस्थितरित्या भरावेत आणि ज्यांच्या कोणाचे माहितीमध्ये असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना ही माहिती शेअर नक्की करावी. तसेच विद्यार्थी उमेदवारांना तांत्रिक अडचणीमुळे परीक्षा शुल्क भरता न आल्यामुळे संबंधित परीक्षार्थी उमेदवारांना नेट बँकिंग, डेबिट कार्डद्वारे 9/10/25 रात्री 12पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजेच तुमचा फॉर्म भरणे आणि ऑनलाईन परीक्षा शुल्क भरणे या दोन्ही गोष्टींची तारीख 9/10/2025 करण्यात आलेली आहे. सबब यानंतर कोणत्याही परिस्थितीत मुदतवाढ मिळणार नाही. ही खूप महत्त्वाची बाब आहे मित्रांनो. तुम्ही 9 तारखेच्या आधीच फॉर्म भरावे, जेणेकरून आणखी डेट वाढेल याची अपेक्षा ठेवू नका. संबंधित परीक्षार्थ्यांनी, उमेदवारांनी याची काळजीपूर्वक नोंद घ्यावी. तर अतिशय महत्त्वाची बातमी मित्रांनो. अशाच माहितीकरता One Complete Education सोबत जुळून राहा. धन्यवाद.